तुम्ही खूप ओव्हरवेट आहात, वजन खूप जास्त आहे आणि वजन कमी करायचं आहे असं तुमचं टार्गेट आहे का? खूप प्रयत्न करताय, डायटिंग करताय, जिमला जाताय, पण वजन एक तर कमी होत नाही किंवा तेवढ्यापुरतं होतं आणि पुन्हा ते वाढतं, असा तुमचा प्रॉब्लेम होतोय का? असा तुमचा प्रॉब्लेम असेल तर याच्यासाठी काय करता येईल याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. ओव्हरवेट असाल आणि weight loss हे तुमचं टार्गेट असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वेट लॉसचा इश्यू असतो आणि वेट लॉससाठी खूप प्रयत्न केले जातात. उपाशी राहिल्या जातं, स्टार्विंग केलं जातं, डायटिंग केल्या जातं, जिममध्ये जातात, खूप पेनफुल असतं एक्सरसाइज करणं, जिममध्ये जाणं, आणि तरीसुद्धा weight loss काही होत नाही. पुन्हा पुन्हा वेट वाढतच जातं, तेवढ्यापुरतं कमी होतं आणि पुन्हा वेट वाढत राहतं. मग अशा वेळेला कंटाळून सगळ्या गोष्टी सोडून दिल्या जातात आणि कळत नाही मग पुढे काय करायचं. वेट लॉसची नक्की कारणं काय असतात, कशामुळे वेट वाढतं? जनरल कारणं आपल्याला माहिती असतात, पण एक स्पेसिफिक कारणसुद्धा आहे वेट लॉसचं आणि ते काय कारण आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. Weight loss हा तुमचा प्रॉब्लेम असेल तर याच्यासाठी मी तुम्हाला काही आज सोप्या टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि याच्यामुळे तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये नक्कीच फरक जाणवेल. वेट लॉससाठी जे काही तुम्ही करत असाल हे नेहमी सस्टेनेबल पाहिजे, नाहीतर काय होतं, थोडे दिवस डायटिंग केल्या जातं, थोडे दिवस जिमला जातात लोकं आणि मग कंटाळा येतो, वेळ मिळत नाही, इंटरेस्ट राहत नाही आणि मग त्याचा काही फायदा होत नाही, टेम्पररी फायदा होत असतो. Weight loss करायचा असेल, लाँग टर्मसाठी एक वेट मेंटेन करायचं असेल तर याच्यासाठी सस्टेनेबल लाईफस्टाईल हवी. आणि आज मी तुम्हाला बॉडी, माइंड आणि लाईफस्टाईल या तिन्हीचा मेळ कसा घालायचा आणि वेट कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं याच्याबद्दल माहिती देणार आहे. ॲक्च्युली weight loss करायचं कशाला असतं? जास्त वेट असेल तर प्रॉब्लेम काय होतात? जास्त वेट असेल तर दिसायला चांगलं दिसत नाही, मनासारखे कपडे घालता येत नाही, सोशल गॅदरिंग्समध्ये थोडंसं ऑकवर्ड वाटतं, वयसुद्धा जास्त दिसतं आणि हे सगळं लोकांना नको असतं. याच्यामुळे health प्रॉब्लेमसुद्धा सुरू होतात, डायबिटीस, ब्लड प्रेशरसारखे डिझिजेस व्हायला लागतात आणि एकूणच health डिटोरिएट होत जाते.
वेटमुळे, ओव्हरवेटमुळे असे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात आणि ते कोणालाच नको असतं. सगळ्यांना एक हेल्दी, happy, छान लाईफ जगायचं असतं, सोशलीसुद्धा ॲक्टिव्ह राहायचं असतं आणि याच्यासाठी फिट बॉडी असणं जरुरी आहे. पर्सनॅलिटी खूप महत्त्वाची आहे, health खूप महत्त्वाची आहे आणि याच्यामुळेच लाईफमध्ये आपण सगळ्या गोष्टी अचीव करू शकतो. तर health चांगली राहावी, वेट कंट्रोलमध्ये राहावं, याच्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला आता सांगते. या टिप्स ज्या आहेत त्या अगदी सोप्या आहेत. छोटे छोटे चेंजेस केले तर तुमचं वेट हळूहळू हळू कमी होईल. एकदम फास्ट वेट कमी करणं हे सुद्धा डेंजरस आहे. कधीही फास्ट weight loss करू नये. weight loss नेहमी ग्रॅज्युअली केला पाहिजे आणि तो सस्टेनेबल असला पाहिजे. तर सस्टेनेबल वेट लॉससाठी काही टिप्स मी तुम्हाला आता सांगते, त्या तुम्ही फॉलो करून बघा. तुम्ही जर ओव्हरवेट असाल आणि weight loss हे तुमचं टार्गेट असेल तर तुमचं काय डाएट तुम्ही घेताय हे तुम्ही माइंडफुली पाहायला पाहिजे. डाएट हा नेहमी होलसम असला पाहिजे. बॉडीला स्टार्विंग ठेवलं नाही पाहिजे. डाएटमध्ये योग्य प्रमाणात vitamins, minerals, proteins, calcium, whole grains हे सगळं इन्क्लूड केलं पाहिजे. एखादी गोष्ट पूर्णपणे टाळायची, त्याचा परिणाम मग शरीरावर चुकीचाच होतो आणि ते सस्टेनेबलसुद्धा नसतं. तर सस्टेनेबल वेट लॉससाठी तुम्ही एक होलसम डाएट स्वतःसाठी तयार करा. याच्यामध्ये तुम्ही काय एज आहे तुमचं किंवा तुमची आज health कंडिशन काय आहे, या सगळ्या गोष्टींवर डिपेंड करतं की तुमचा डाएट काय असेल. पण एक होलसम डाएट तुम्ही घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक घास जो असतो हा ॲटलिस्ट 36 वेळेला चावायला पाहिजे. याच्यामुळे त्या अन्नामध्ये सलायवा मिक्स होते आणि त्या अन्नाचं डायजेशन चांगलं होतं आणि याचा फायदा वेट लॉसमध्ये होत असतो. तुम्ही जर ओव्हरवेट असाल आणि weight loss हे तुमचं टार्गेट असेल तर तुमच्या जेवणाच्या वेळासुद्धा सांभाळायला पाहिजेत. 2 मील्सच्या मध्ये एक ठराविक अंतर हवं, 3 ते 4 तासाचं अंतर हवं. पहिलं जे मील तुम्ही घेतलेलं आहे हे आधी डायजेस्ट झालं पाहिजे, मगच दुसरं मील तुम्ही घ्यायला हवं. डिपेंड करतं तुमच्या मीलमध्ये तुम्ही काय घेताय, ते डायजेस्ट व्हायला किती वेळ लागतोय, याच्यावर 2 मील्समधला अंतर म्हणा किंवा टाईम अवलंबून आहे. आणि या मधल्या वेळेमध्ये काही खाणं टाळा, जंक फूड खाणं टाळा. बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना अशी सवय असते की येता जाता काहीतरी तोंडात टाकायचं.
किंवा बऱ्याच वेळेला असंही होतं ऑफिसमध्ये वगैरे बाकीचे कलिग्स काहीतरी ऑफर करतात आणि मग ते एक्स्ट्रा खाल्ल्या जातं आणि याच्यामुळे वेट गेन व्हायला लागतं. वेट लॉससाठी पुढची टिप, तुम्ही जर ओव्हर वेट असाल आणि weight loss हे तुमचं टार्गेट असेल तर तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी, एक्सरसाइजसुद्धा रेग्युलरली केला पाहिजे. पण याच्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे, हेवी एक्सरसाइज केला पाहिजे असं अजिबात नाही आहे. तुम्ही जर जिम एन्जॉय करत नसाल तर जिमला जायची गरज नाही आहे. तुम्हाला कोणत्या ॲक्टिव्हिटीज आवडतात, कोणते एक्सरसाइज आवडतात ते तुम्ही करायला सुरुवात करा. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला योगा करायला आवडत असेल तर योगा करा, स्विमिंग आवडत असेल, सायकलिंग आवडत असेल, वॉकिंग आवडत असेल, डान्स करायला आवडत असेल, तुम्हाला जी ॲक्टिव्हिटी आवडते ती तुम्ही मनापासून करायला लागा. आणि तुमच्या आवडीची ॲक्टिव्हिटी तुम्ही जर करत असाल तर ती तुम्ही नक्की लाँग टर्मसाठी करणार आहात आणि त्याचा तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये बेनिफिट होणार आहे. तर तुमच्या आवडीची जी ॲक्टिव्हिटी तुम्हाला आवडत असेल ती ॲक्टिव्हिटी तुम्ही या वेट लॉससाठी करायला सुरुवात करा. कुठल्या ॲक्टिव्हिटीनी जास्त weight loss होतो असं काही नियम नाही आहे. तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय सूट करतं हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला गैरसमज असतो की जिमला गेलं तरच weight loss होईल, जिमला गेलं तरच weight loss होतो असं अजिबात नाही आहे. तुम्हाला जी ॲक्टिव्हिटी आवडत असेल, जो एक्सरसाइज आवडत असेल तो रेग्युलरली करा. रेग्युलरली करणं, कन्सिस्टन्सी असणं हे महत्त्वाचं आहे. वेट लॉससाठी पुढची टिप, तुम्ही जर ओव्हरवेट असाल आणि weight loss हे तुमचं टार्गेट असेल तर जेवताना, काही खाताना पोर्शन कंट्रोलसुद्धा केला पाहिजे. पोर्शन कंट्रोल म्हणजे तुम्ही किती क्वांटिटी खाताय. नेहमी अगदी भुकेपेक्षा थोडंसं कमी खाल्लं पाहिजे. पोटामध्ये डायजेशनसाठी जागा ठेवली पाहिजे. आणि पोर्शन कंट्रोल करण्यासाठी पोटामध्ये कमी अन्न जावं याच्यासाठी एक छोटीशी टिप, तुम्ही ज्या प्लेटमध्ये जेवताय किंवा ब्रेकफास्ट करताय ती प्लेट छोटी ठेवा. छोट्या प्लेटमध्ये तुम्ही नॅचरली कमी फूड घ्याल, कमी अन्न घ्याल, कमी फूड आयटम्स घ्याल आणि तुमचा आपोआपच पोर्शन कंट्रोल होईल. मग तुम्हाला असं वाटणार नाही की मी कमी खाल्लाय आणि आपण स्टार्विंग करतोय, आपण कमी खाल्लं ही भावना मनामध्ये येणार नाही. तर पोर्शन कंट्रोल खूप महत्त्वाचा आहे वेट लॉसमध्ये आणि याच्यासाठी तुम्ही छोट्या प्लेटमध्ये जेवायला सुरुवात करा.
Weight loss साठी आता काही आपण टिप्स पाहिले, अगदी सोपे आहेत, डुएबल आहेत, करून बघा. या सस्टेनेबल आहेत, रोज तुम्ही या इझिली करू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. ओव्हरवेट असण्याचं, वजन जास्त असण्याचं एक महत्त्वाचं कारणसुद्धा आहे आणि हे कारण मोस्टली कोणाला माहिती नसतं. या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं आणि ही जी गोष्ट आहे, हे जे कारण आहे, हे खूप महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे स्ट्रेस. तुम्हाला जर स्ट्रेस असेल तर त्या स्ट्रेसमुळे स्ट्रेस हार्मोन्स बॉडीमध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळे वेट गेन व्हायला लागतं, स्पेशली पोटाच्या एरियामध्ये. बॉडीमध्ये फॅट तयार होतं, फॅट ॲक्युमुलेट होतं आणि वेट गेन व्हायला लागतं. आणि स्ट्रेसमुळे होणारा वेट गेन इझिली कमी होत नाही अनलेस स्ट्रेसवर काम केल्या जात नाही. माझी एक स्टुडंट आहे दीप्ती नावाची, तिला असाच ओव्हरवेटचा प्रॉब्लेम होता. तिला weight loss करायचं होतं. तिला 2 मुलं आहेत आणि दुसऱ्या मुलाच्या जन्मानंतर तिचं वजन खूप वाढलं आणि त्याच्यामुळे तिच्या मनावर त्याचा खूप परिणाम झाला, कारण शरीर अगदी बेडौल झालं. आरशात बघितलं की तिला स्वतःला बघणं आवडत नव्हतं, त्यामुळे ती सोशल गॅदरिंग्समध्ये जात नव्हती, कोणामध्ये मिसळत नव्हती आणि तिच्या शरीरातला हा बदल बघून तिला खूप वाईट वाटायचं. तिच्यामध्ये कॉम्प्लेक्स निर्माण झाला, तिचा कॉन्फिडन्स कमी झाला आणि तिला तशा कमेंट्सही मिळायला लागल्या की किती वजन वाढलं आहे, तू कशी दिसतेस. मनासारखे कपडे घालता येत नव्हते, आधीचे चांगले चांगले कपडे आता घालता येत नव्हते आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम तिच्यावर झाला. तिच्या मनामध्ये, तिच्या माइंडमध्ये खूप स्ट्रेस तयार व्हायला लागला आणि या सगळ्या स्ट्रेसचा परिणाम आणखीच तिच्या बॉडीवर व्हायला लागला, तिच्या वेट गेनमध्ये व्हायला लागला आणि याच्यामुळे तिला ब्लड प्रेशरचा त्रास सुरू झाला. या स्ट्रेसमुळे तिचं वजनही वाढत चाललं होतं आणि तिचा ब्लड प्रेशरही वाढत चाललं होतं, ते कंट्रोलमध्ये नव्हतं. औषधं चालू झाली, त्या औषधांचा पुन्हा health वर, बॉडीवर परिणाम व्हायला लागला आणि अशा वेळेला तिने जिम जॉईन केलं, स्टार्विंग करायला लागली, डायटिंग करायला लागली, पण काही फारसा फरक पडत नव्हता. She was not happy with the results, कारण टेम्पररी थोडंसं वजन कमी व्हायचं, पुन्हा ते वाढायचं, कारण तिच्या ओव्हरवेटचं कारण स्ट्रेस होतं. आणि मग ती स्ट्रेसवर काम करायला लागली. तिचा स्ट्रेस जेव्हा कमी झाला तेव्हा तिचं वजनसुद्धा कमी व्हायला लागलं आणि ते सस्टेन व्हायला लागलं, म्हणजे एक सस्टेनेबल रिझल्ट तिला मिळाला.
तर स्ट्रेसचा असा वजन वाढण्यावर सुद्धा परिणाम होत असतो आणि हे मोस्टली कोणाच्या लक्षात येत नाही. तुम्हालाही जर स्ट्रेस असेल आणि ओव्हरवेट हा तुमचा इश्यू असेल तर तुम्हाला सुद्धा स्ट्रेसवर काम केलं पाहिजे. आणि स्ट्रेसवर कसं काम करायचं, आपला स्ट्रेस झिरोवर कसा आणायचा, एक झिरो स्ट्रेस लाईफ कसं अचीव करायचं की ज्याचा परिणाम आपल्या health वर होत असतो आणि बाकीच्या एरियाजवर सुद्धा होत असतो. एक आनंदी लाईफ, एक happy हेल्दी लाईफ कसं आपल्यासाठी क्रिएट करायचं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला एक 1-to-1 free session offer करते. तुम्हाला हे free 1-to-1 consultation घ्यायचं असेल तर तुम्ही मला free 1-to-1 असं व्हॉट्सअप मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवर free 1-to-1 असा व्हॉट्सअप मेसेज करा आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप लिंकसुद्धा दिलेली आहे, तो ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करा. तुमचा स्ट्रेस झिरोवर कसा आणायचा, याचे काय टेक्निक्स आहेत, याचं काय सिक्रेट आहे हे मी तुम्हाला सांगेन आणि तुमच्या लाईफमधला सगळा स्ट्रेस निघून जाईल, तो झिरोवर येईल. अनेक स्टुडंट्सनी याचा बेनिफिट घेतलेला आहे, त्यांना याचा फायदा झाला आहे, तर तुम्हालाही याचा फायदा नक्कीच होणार आहे. तुम्ही जर ओव्हरवेट असाल, त्याच्यामुळे तुम्हाला health प्रॉब्लेम्स होत असतील, सोशली मिक्सअप होण्यामध्ये प्रॉब्लेम्स होत असतील किंवा आणखी काही प्रॉब्लेम्स होत असतील तर याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल वाटला असेल. याच्यातल्या टिप्स नक्की तुम्ही वापरून बघा, याच्यामुळे तुम्हाला बेनिफिट होणारच आहे. आणि स्ट्रेस हे तुमच्या वेट गेनचं कारण असेल, ओव्हरवेटचं कारण असेल तर याच्यासाठी free 1-to-1 session book करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा ज्यांना वेट लॉसचा प्रॉब्लेम होतोय, weight loss करण्यामध्ये प्रॉब्लेम होतोय, वेट गेन किंवा ओव्हरवेट हा त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या health व्हिडिओजचं तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल आणि त्याचा तुम्हाला फायदा घेता येईल. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. Thank you.